नमस्कार, Mauli's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मी स्वागत करत आहे. आज पाहणार आहोत अंड्याची रेसिपी. त्यासाठी मी ते 4 अंडी उकडून घेतलेली आहेत. अशा प्रकारे 4 अंडी, कांदा, टॅमॅटो, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, टॅमॅटोसुद्धा बारीक चिरलेला आहे, कढीपत्ता 10 ते 12 पानं आहेत, मिरचीसुद्धा मी इथे कट करून घेतलेली आहे अशा प्रकारे. त्याचबरोबर मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे, घरातला लाल तिखट मसाला मोठा 1 चमचा, अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा हळद, पाव चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला. आता आपण आणि आल्या लसणाची पेस्ट फोडणीला मी टाकताना ॲड करणार आहे. अशा प्रकारे मी 2 भाग करून घेतलेले आहेत चारही अंड्यांचे. आता मी गॅस चालू करत आहे. कढई ठेवली गरम करायला. आता आपण इथे 2 चमचे तेल टाकून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण हे कट केलेली अंडी फ्राय करून घेणार आहोत. थोडीशी लाल मिरची पावडर आणि हळद याच्यावरून टाकणार आहोत. अशा प्रकारे हलवलं की अंडी आपली सुटसुटीत होणार आहे. पलटी करणार आहोत अशा प्रकारे. आता आपण यांना काढून घेणार आहोत अशा प्रकारे. आता आपण ह्याच तेलामध्ये कांदा, कढीपत्ता ॲड करणार आहोत. त्याचबरोबर आपण मिरच्यासुद्धा इथे ॲड करून घेणार आहोत. 3 मोठ्या लांब कटिंग करून मग मी त्याला बारीक कट केलेले आहेत. जर आपल्याला असा मोठा कांदा टॅमॅटो टाकायचा नसेल तर आपण तो मिक्सरमध्ये थोडं फिरवून घेतलं तरी चालेल. मी आता हे थोडंसं मिक्सरमध्ये फिरवूनच घेणार आहे टॅमॅटो. आपल्याला जर तेल इथे ॲड करायचं असेल, तुम्हाला जर हवं असेल तर आपण इथे तेल ॲड करू शकता. मी इथे थोडंसं तेल ॲड करणार आहे. अर्धा पळी इथे परत मी तेल ॲड करते.
आता आपल्याला हा चांगला गोल्डन होईपर्यंत आपल्याला हे सगळं भाजून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी कांदा भाजत आहे, तोपर्यंत मी टॅमॅटो आणि आलं लसणाची पेस्ट वाटून घेत आहे. आलं लसणाची पेस्ट इथे 1 चमचा आपण ॲड करणार आहोत. ती आपण याच्यावरती परतून घेणार आहोत. कांदा सोनेरी झालेला आहे. आपला टॅमॅटो आपण इथे जाडसर वाटून घेतलेला आहे. त्याचबरोबर मी इथे कोथिंबीर थोडीशी ती जाडसर वाटून घेतलेली आहे. आता आपण इथे मसाला ॲड करणार आहोत. घरातला मसाला 1 चमचा गरम मसाला हे सगळं आपण इथे ॲड करणार आहोत. हळद, धनेपूड तेही आपण याच्यावरती परतून घेणार आहोत व हे तेल सुटेपर्यंत आपण ही ग्रेव्ही परतून घेणार आहोत. 2 ते 3 मिनटं आपल्याला त्यासाठी लागणार आहे. आपण छान परतून घेऊ. आपल्या ग्रेव्हीला तेल सुटलेलं आहे अशा प्रकारे. आता आपण यात पाणी ॲड करणार आहोत. प्रथम आपण आधी अंडी टाकून घेऊया, मिक्स करूया. जे मगाशी आपण टॅमॅटो मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं ते पाणी मी इथे ॲड केलेलं आहे. जास्त पातळ ग्रेव्ही असेल तर जास्त पाणी ॲड करा. आता आपण इथे मीठ आणि कोथिंबीर ॲड करणार आहोत. मग असे अंडं फुटलेलं होतं त्यामुळे ते अंडं फुटलं गेलं आहे. आपण इथे मीठ टाकणार आहोत चवीनुसार. त्याचबरोबर आपण इथे कोथिंबीरसुद्धा ॲड करणार आहोत. ग्रेव्ही जर घट्ट असेल तर पाणी सोडा. आपल्याला चपाती या भाकरीबरोबर खायची असेल तर थोडीशी घट्टच ठेवा. आणि जर ह्याचा पिवळा भाग असतो तोही आपण इथे कुस्करून टाकली, म्हणजे त्याचा जर कुस्करून आपण ह्याच्यामध्ये ग्रेव्हीमध्ये मिक्स केलं तर त्याचा अजून चांगला स्वाद लागतो. तर तसंही तुम्ही करू शकता.
अंड्याची रेसिपी आपली तयार आहे. आता आपण सर्विंग बाउलमध्ये काढणार आहोत. अंडा मसाला आपला तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, कारण तुम्ही जर प्रथम माझी व्हिडिओ पाहत असाल तर नोटिफिकेशन तुम्हाला पहिल्या पटकन यावं म्हणून बेल आयकॉनला क्लिक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करत जा. कंजूसी करू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत. Bye bye.